स्वातंत्र्य दिनानिमित्त 9 ते 15 ऑगस्ट पर्यंत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. केंद्रीय तसेच राज्य सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने हा राष्ट्रीय उपक्रम राबवला जात आहे. त्याचनुसार भाजपच्या वतीने खामगाव शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून करण्यात आली, तर शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करून रॅलीचा समारोप टॉवर चौकातील भाजपा कार्यालयाजवळ राष्ट्रगीताने करण्यात आला. यामध्ये भाजप कार्यकर्त्यांसोबत सर्व नागरिक सहभागी झाले होते. प्रत्येक भारतीयाला आपला राष्ट्रध्वज तिरंगा फडकविण्यासाठी प्रोत्साहित करून नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्राभिमानाची भावना जागृत करण्याचा उद्देश असल्याने 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा ध्वज उभारावा असे आवाहन आमदार आकाश फुंडकर यांनी केले आहे.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे खामगावमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजची नवीन पिढी, आजचे नवीन तरुण यांच्या मनामध्ये देशभक्तीचा एक जज्बा जागृत झाला पाहिजे, देशभक्ती जागृत झाली पाहिजे आणि देशाप्रती आपण काहीतरी कर्तव्य ठेवतो ही भावना जागृत झाली पाहिजे. या दृष्टीने आणि आपली राष्ट्रीय एकात्मता अबाधित राहिली पाहिजे. भारत असा एकमेव देश आहे ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभर हा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. 13 तारीख आम्ही तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आयोजन केलं होतं आणि आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रतिसाद यामध्ये म्हणजे अबालवृद्ध म्हणजे तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत सर्व देशभक्त प्रेमी नागरिक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये समावेश झाले होते. या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या 15 तारखेला प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरावर तिरंगा फडकवला पाहिजे. तिरंगा आपल्या देशाची आन बान शान आहे, आपल्या देशाचा गर्व आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे आणि म्हणून प्रत्येकानं आपल्या देशाचं गर्वाचं प्रतीक तिरंगा हा आपल्या घरी फडकवला पाहिजे. हर घर तिरंगा हा लागलाच पाहिजे. हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून आज आम्ही दिला आहे.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ।
चीन टपाक डमडम।
13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।